श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत आपण स्वयंपाक करताना नेमकी कोणती काळजी घ्यायला पाहिजे, कोणत्या नियमांचं आपण पालन करायला पाहिजे, तर याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर असं म्हणतात, जसं अन्न असतं तसं मन असतं. म्हणजे ज्या पद्धतीचं आपण अन्न खातो तसंच आपलं मन बनत जातं. म्हणूनच अन्नाला खूप महत्त्व आहे. आता समजा आपल्या घरातील साधी चपाती भाजी राहू द्या, ते आपण अन्न खाल्लं तर आपल्याला समाधान वाटतं, आपलं मन भरतं. तेच अन्न आपण बाहेर हजारो रुपये देऊन खाऊ द्या, जेव्हा आपण हॉटेलमध्ये वगैरे जातो, बाहेर जातो, तर तेव्हा आपलं म्हणजे पोट तरी भरतं, पण आपलं मन हे कधीच भरत नाही बघा. कारण आपल्या घरातील जे अन्न आहे, आपल्या घरातील आपण जे जेव्हा जेवण करतो तर त्या जेवणामध्ये माया असते, प्रेम असतं. पण तेच आपण जर बाहेर जेवण करतो तर त्या जेवणामध्ये फक्त व्यवहार असतो. त्यामुळेच आपलं मन हे कधीच भरत नाही. त्या अन्नाला चव खूप असते, कारण ते वेगवेगळ्या त्यांच्या सिस्टीम असतात चविष्ट अन्न बनवण्याचे. तर अन्न तर ते जेवण हे आपल्याला खूप चवदार लागतं, पण आपलं मन हे कधीच भरत नाही. तर शास्त्रामध्ये घरामध्ये कोणता महत्त्वाचा पार्ट आहे तर ते आहे स्वयंपाकघर. कारण स्वयंपाकघरामध्ये जे अन्न बनतं ते अन्नामुळे आपल्या घरातील सर्व व्यक्तींना हे पोषण तत्वे मिळत असतात, आपल्याला ऊर्जा मिळत असते. त्यामुळे स्वयंपाकघराला खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. तर साक्षात स्वयंपाकघराला मंदिर असं म्हटलेलं आहे घरातील आपल्या. तर मंदिर हे कसं असायला हवं, तर मंदिर हे प्रसन्न असायला हवं, मंदिर हे सुंदर असायला हवं, मंदिर हे स्वच्छ असायला हवं. तर आता आपण हे एवढे कष्ट, एवढे परिश्रम हे कशासाठी करतो, तर आपल्याला शांतपणे हे दोन घास चांगले खा खायला भेटावे त्यासाठी आपले हे सगळे खटाटोप चालू आहे. त्यामुळे आपल्याला आपण जेव्हा मेन जेवण बनवत असतो, स्वयंपाक बनवत असतो, तर आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे, काही काळजी आपल्याला यामध्ये घ्यायची आहे. तर ती काळजी काय घ्यायची आहे बघा. आता समजा आपलं कोणाची घरातील व्यक्तीसोबत आपले भांडणं झाले असतील, सगळ्यांचेच होत असतात, तसं भांडणं आपले झाले असतील किंवा इतर बाहेरच्या व्यक्तीसोबत आपलं भांडण झालेलं असतं, तर आपण एक वेळेस काय करतो की तसंच तन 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 जा यायचं, किचनमध्ये यायचं, काहीतरी आपलं तनतन त्या स्वभावामध्ये आपण स्वयंपाक करून टाकतो. पण याचा परिणाम काय होतो, आपण जे अन्न बनवतो तर तुम्ही अन्न बनवताना तुमची जी भावना होती अन्न स्वयंपाक करताना, जसं तुमचा रागीटपणा असू द्या, तुमचं त्यांच्याबद्दलचं द्वेष असू द्या, तर त्यामुळे ते जे तुमच्या त्या स्वयंपाकामध्ये हे तुमचे सगळे गुण उतरलेले असतात. त्या म्हणून हे अन्न जर आपल्या सगळ्या व्यक्तीने घरातील खाल्लं तर अर्थातच त्यांचं मन हे अस्थिर राहणार आहे, त्यांच्या मनामध्ये निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करणार आहे. त्यामुळे कृपा करून सगळ्या व्यक्तींना, सगळ्या ज्या स्वयंपाक करतात, महिला असू द्या पुरुष असू द्यात, तर स्वयंपाक करताना आपल्याला आपलं मन शांत पाहिजे, आपलं मन प्रसन्न पाहिले पाहिजे आणि अगदी प्रसन्न आनंदी मनाने आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे. म्हणजेच आप त्यामुळे आपल्या त्या स्वयंपाकामध्ये त्या अन्नामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी जाईल आणि ते अन्न बाकीचे ग्रहण केल्यानंतर त्यांना समाधान वाटेल, त्यांच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्यामध्ये प्रवेश करेल. तर आता बघा, आपण निंदा सुद्धा आपल्याला स्वयंपाक करताना करायची नाही. जसं बघा आता जॉईंट वगैरे फॅमिली असते, तिथे दोन चार बायका असतात, तर त्यांचं कसं असतं, कोणाबद्दल तरी चालू आहे बोलणं, तर यांच्या त्यांच्याबद्दल निंदा करणं चालू आहे, तर निंदा करत करत आपलं स्वयंपाक बनवणं चालू असतं. तर तसं सुद्धा तुम्ही करू नका. मी तुम्हाला सांगते, तुम्ही एकतर ज्या देवाची तुम्ही भक्ती करत असाल, ज्या देवाचं तुम्हाला नामस्मरण करताना खूप प्रसन्न वाटत असेल, त्या देवाचं तुम्ही नामस्मरण करत करत स्वयंपाक बनवा. आता जे स्वामी भक्त आहेत त्यांनी स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणत म्हणत स्वयंपाक करा, स्वामी समर्थांचं नामस्मरण करत करत स्वयंपाक करा, किंवा किंवा तुम्ही मोबाईलवरती कोणते भजन लावून द्या तुम्हाला जे आवडतात ते, किंवा आता बघा स्वामी समर्थांचा तारक मंत्र लावून द्या, स्वामी समर्थांचं नामस्मरण लावून द्या. अशा ज्या गोष्टी आहेत त्या आपण स्वयंपाक करताना नक्कीच करायला पाहिजेत. त्यामुळे आपलं मन ही छान दुसरीकडे वळणार नाही, आपलं मन छान प्रसन्न राहील. आपण ही नामस्मरण करत करत देवाचं नाव घेत घेत आपण स्वयंपाक करणार आहोत. त्यामुळे देवामध्ये केवढी एनर्जी आहे, देवाच्या नामस्मरणामध्ये केवढी एनर्जी आहे, ती आपल्या स्वयंपाकातील अन्नामध्ये येणार आहे. आणि त्यामुळे आपण जेव्हा हे घरातील सगळ्या व्यक्ती हे अन्न ग्रहण करू, त्यामुळे त्यांचे मन हे स्थिर राहणार आहे, त्यांच्या मनामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे. आता मी तरी म्हणजे सकाळी मी जेव्हा किचनमध्ये स्वयंपाकाला लागते तर तेव्हा माझं गणपती अथर्वशीर्ष, व्यंकट स्तोत्र, हनुमान चालीसा, तारक मंत्र, लक्ष्मी अष्टकम, तुळजाभवानीचे स्तोत्र हे माझे कंटिन्यू माझं हे मोबाईलवरती चालूच असतं. म्हणजे मी सकाळी हे लावूनच देत असते. माझी जेव्हा आंघोळ झाली आणि मी जेव्हा स्वयंपाकघरामध्ये जाते तर मी हे सगळं कंटिन्यू देवांचं देवांचं जे नामस्मरण आहे, देवाचे जे श्लोक आहेत, मंत्र आहेत ते मी लावून देते. त्यामुळे आपला स्वयंपाक ही स्वयंपाक कधी होतो तेही आपल्याला समजत नाही आणि तसंच आपल्या घरातीलही वातावरण हे प्रसन्न राहतं, आपल्यालाही छान वाटत असतं सकाळी सकाळी देवाचं नाव घेतलं तर. तुम्हीही नक्की करून बघा. बरेच जण यातली करतही असतील, जे करत नाही त्यांनी नक्की आजपासून सुरुवात करा, तुम्हाला याचा नक्कीच अनुभव मिळेल. तुम्ही हे कंटिन्यू चाळीस दिवस करा, म्हणजे तुम्हाला बघा तुम्हाला फरक जाणवतो का नाही. तुम्हाला वाटलं की काहीच फरक जाणवत नाहीये चाळीस दिवसानंतर, त्यानंतर तुम्ही नाही केलं तरी चालेल, पण तुम्ही हे आजपासून उद्यापासून लगेच करायला सुरुवात करा, तुम्हाला नक्कीच याचा फरक जाणवेल. आता बघा हे झालं स्वयंपाक करताना. तर शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आपलं जे स्वयंपाकघर असतं ते साक्षात मंदिर असतं. या मंदिरामध्ये आपल्या अन्नपूर्णा मातेचा वास असतो, त्यामुळे आपल्याला आपलं हे मंदिर, आपलं हे स्वयंपाकघर एकदम स्वच्छ ठेवायचं आहे, आपल्याला प्रसन्न ठेवायचं आहे. तर तुम्ही जेव्हा केव्हा म्हणजे आपण काही काय होतं, एक एक वेळेस खूप गडबड होते आणि एक एक वेळेस आपण आंघोळ न करता स्वयंपाकघरामध्ये जातो, तर असं करू नका कृपया. तर आंघोळ करूनच आपल्याला स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक बनवण्यासाठी जायचं आहे. तुम्ही पारसं वगैरे काढू शकतात, म्हणजे सकाळचं झाडून वगैरे तुम्ही एकदा काढून घ्या आंघोळ न करता. पण तुम्ही तुम्हाला जेव्हा स्वयंपाक बनवायचा असतो तर तेव्हा स्वयंपाक तुम्हाला आंघोळ करूनच तुम्हाला स्वयंपाक बनवायचा आहे. कारण आपलं मन आणि आपलं शरीर हे दोन्ही शुद्ध असायला पाहिजे. आपण स्वयंपाक बनवताना आपलं मन, आपलं शरीर शुद्ध असेल तर नक्कीच आपलं अन्न सुद्धा खूप शुद्ध बनणार आहे. ही काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे. तसंच बघा बऱ्याच जणांना आता गुडघ्यांचा वगैरे प्रॉब्लेम झालेला आहे. आपली फरशी थंड असते खाली खूप हिवाळ्यामध्ये वगैरे, त्यामुळे डॉक्टर चप्पल वगैरे घालण्याचा सल्ला देत असतात. तर अशा वेळी तुम्ही चप्पल तुम्हाला वापरायची असेल तर नक्की वापरा घरामध्ये, पण किचनमध्ये चप्पल वगैरे घालून स्वयंपाक करू नका कधीच. तुम्ही वाटलं तर सॉक्स घाला, सॉक्स घालून तुम्ही स्वयंपाक करू शकतात, कारण आपलं किचन हे मंदिर आहे, त्यामुळे आपल्याला या गोष्टी पाळाव्या लागणार आहेत. कधीच तुम्ही चप्पल घालून स्वयंपाक करू नका. त्याच्यानंतर बघा आपल्या घरा किचनमध्ये आपलं खरकट वगैरे भांडे असतात, सगळं झाल्यानंतर स्वयंपाक वगैरे, तर तुम्ही तसेच बेसिनमध्ये ते तसेच ठेवू नका. तर ते तुमचं जेव्हा स्वयंपाक वगैरे सगळं होईल, सगळ्यांचे जेवणं होतील, तेव्हा आपल्याला हे खरकटे भांडे लगेच एकतर धुवून टाका, तुम्ही घरात धुवत असाल तर, आणि तुमची भांडेवाली वगैरे येत असेल तर तुम्ही ते सगळं खरकटे वगैरे भांडे एका टोपलीमध्ये जमा करून घ्या. तर तुम जिथे भांडेवाल्या बायका तुमचे भांडे धुतात त्या ठिकाणी तुम्हाला हे टोपलं ठेवायचं आहे, पण कधीच खरकटे भांडे हे की बेसिनमध्ये वगैरे ठेवू नका. तर अशा तर या आपल्या किचनची अगदी आपल्या मंदिर जसं आपण काळजी घेतो मंदिराची त्याप्रमाणे आपल्याला काळजी घ्यायची आहे, स्वच्छता ठेवायची आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी महत्त्वाचा वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी असेच नवीन नवीन टॉपिकचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.